माझा नवरा म्हणजे बाई, माझा नवरा म्हणजे लय भन्नाटे. लग्नाआधी म्हणायचा, तुला रोज गुलाबाचं फूल देईन, फूल देईन, फूल देईन. आणि लग्नानंतर टोमणा देतो, टोमणा देतो, टोमणा. आणि तो पण रंगी बेरंगी फुलासारखा, अगदी कलरफुल टोमणा. सकाळी उठल्यावर काय म्हणतो? ए, चहा झाला का? ए, चहा कर लवकर. मी काय याची चहाची टपरी काय? हा, लग्न झाल्यावर काय मला यांनी टपरी बनवली? मला नाही बाई आवडत कधी कधी, पण कधी कधी संडे आला ना, असं वाटतं करावा जरा रोमांस. पण माझ्या नवऱ्याचा रोमांस माहिती का तुम्हाला? विचारूच नका. गॅस टाकी भरली, किराणा भरला का, लक्षात आहे का, यादी केली का? हा रोमांस माझ्या नवऱ्याचा. आणि ती माझी सासू, काय तिला चुलीत नेऊन गाडू, काय म्हणती माहिती? माझ्या पोराला तू चटूक केलंय, चटूक केलंय. आता मी त्याला चटूक करायला काय ताते विंचू लागून गेले का, म्हणून ओम भट स्वाहा करून त्याला चटूक करायचा? अहो, एक शर्ट सांगितलं आता इस्त्री कर म्हणून, तो सुद्धा धाडाचा नाही केला. आणि कायचं चटूक आणि मटूक केलंय त्याला, काही म्हणते आपली ती. पण माझा नवरा किती चहा चहा दे, चहा दे, चहा दे, चहा दे म्हटलं ना, तरी पण माझ्यासाठी माझा नवरा लई लई म्हणजे लई स्पेशल आहे. अहो, बाहेर कसा का ना, पण माझ्या मुठीत आहे तो, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. पण ते कसं आहे, अंतस्थ असतं, सासूबाईंना काय माहिती नाही. म्हणून तर म्हणते माझा नवरा ना लय भन्नाट आहे बाई, लई भन्नाट.